एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत कोरोची येथील चव्हाणवाडी माळावर मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थित शासन आपल्या दारी उपक्रम अंतर्गत विविध योजनांचा शुभारंभ आणि महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे याच मेळाव्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि महिलांचा सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकार परिषदेत दिली कार्यक्रमांची जयंती तयारी झाली असून खासदार माने यांनी शासकीय अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली शासन आपल्या दारी उपक्रमा अंतर गत, महिला संदर्भातील शासकीय योजना लोकभिमुख करून त्यांच्या महिला सशक्तीकरण अभियान राबवण्यात येत आहे त्याच अनुषंगाने आठ मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर येत आहेत त्याची माहिती देण्यासाठी खासदार माने यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते शुक्रवारी सकाळी दहा वाजता कार्यक्रम स्थळी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह जिल्ह्यातील मंत्री खासदार आमदारांच्या उपस्थितीत हा मेळावा होणार आहे यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम महिलांचा सन्मान होणार होणार असून शासनाच्या विविध योजनाही जाहीर आहेत या कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्ह्यातून सुमारे पन्नास हजार महिला उपस्थित राहणार आहेत मेळाव्याच्या ठिकाणी महिला बचत गटांकडून उत्पादित वस्तूंचे स्टॉलही मांडण्यात येणार आहेत याचबरोबर हातकणंगले तालुक्यातील ऐतिहासिक माणगाव येथे मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते लंडन हाऊसचा लोकार्पण सोहळा हातकणंगले येथे स्वराज्य भवनाची पायाभरणी वडगाव येथे नगरपालिकेच्या भूमिपूजन आणि महोत्सव कार्यक्रम होणार आहे या दौऱ्याच्या जागर होणार असून यावेळी मुख्यमंत्री इचलकरंजीच्या हिताच्या काही योजनाही जाहीर करतील असा विश्वास खासदार माने यांनी व्यक्त केलाय या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा येण्याची शक्यता वर्तवली आहे यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने उपस्थित होते